ती आणून देतेस का जरा? आता प्रिया ती गोळी आणते आणि पूर्ण आजीच्या हातावर ठेवते. आता पूर्ण आजीला वाटलं तिने आणली असेल बरोबर गोळी, म्हणून त्यांनी न बघताच घ्यायला लागतात त्या, तर तिने चुकीची गोळी आणलेली असते. आणि ते कल्पनाताईंच्या लक्षात येतं. त्या म्हणतात, थांबा थांबा पूर्ण आई, गोळी नका खाऊ. अगदी त्या गोळी बघतात, खात्री करतात आणि खूप ओरडतात तन्वीवर. अगं ए तन्वी, कोणती गोळी दिलीस तू पूर्ण आई पूर्ण आजीला? मी ऑरेंज रंगाची तांबडी गोळी सांगितली होती ना तुला. अगं ही गोळी पूर्ण आईने सकाळीच घेतली, तू त्यांना परत कशाला देतेस ही गोळी? आता पूर्ण आजीला वाटले तन्वीने दिले म्हणजे व्यवस्थितच असेल, कारण घरातल्यांच्यावर विश्वास ठेवतोच ना आपण. मग आता लगेच प्रिया म्हणते, अच्छा दुसरी आहे का, आणते. असं म्हणून तिने पूर्ण डबा आणला आणि टेकवला लगेच कल्पनाताईंच्या समोर आणि म्हणते, हा हा घ्या डबा, कोणती गोळी आहे तुमची ते पाहून घ्या. आता असं तन्वी बोलल्यानंतर कल्पनाताई म्हणतात, अगं ए तन्वी, अगं किती सहजपणे बोलतेस तू हे सगळं. ही गोष्ट म्हणजे हेवी डोस आहे ही गोळी म्हणजे. ही गोळी जर पूर्ण आजीने घेतली असती तर पूर्ण आईला किती महागात पडलं असतं. आता ही उद्धट सारखी पुन्हा काही पण बोलते. कुठे घेतली पूर्ण आईने गोळी? नाही घेतली ना, आलं ना वेळेत लक्षात, ठीक आहे ना मग, एवढं काय त्याच्यात. मग कल्पनाताई म्हणतात, मग ठीक नाही तन्वी, एक वेळेला तुझ्या स्वयंपाकमध्ये मीठ तिखट नसलं कमी झालं ना तरी चालेल, तुला कोणी काय बोलणार नाही ग. पण पूर्ण आजींच्या बाबतीमध्ये आपल्याला हलगर्जी करून चालणार नाही बाई. प्रिया उलटून बोलते कल्पनाताईला आणि म्हणते, मी काय मुद्दाम नाही केलं आहे, माणूस आहे मी, घे चुकणार चुका होणारच ना. त्या डब्यामध्ये जी गोळी दिसली ती दिली, एवढं काय आहे त्याच्यात. पूर्ण आजी म्हणतात, अगं ये तन्वी, तुला सांगितलं होतं ना कल्पनाने कुठल्या रंगाची गोळी आहे ते, तर तुझे लक्ष कोठे आहे ग? आता पूर्ण आजीने असं बोलल्यानंतर ती तन्वी अजून चिडते पूर्ण आजीवर. आता पूर्ण आजी म्हणते, विमलला पण माहीत आहे मला कोणत्या गोळ्या लागतात आणि कोणत्या नाहीत ते. आता प्रिया ओरडून बोलते, विमलला सांगायचे ना काम, मग मला कशाला सांगितलं? आता तन्वी म्हणते, गोळी दिली होती ना मी, पूर्ण आजीने कुठे खाल्ली होती?
पूर्णा आजीला नवलच वाटतं. आता तन्वी पुन्हा म्हणते, काय प्रॉब्लेम नाही ना झाला तुम्हाला, मग कशाला चर्चा करताय तुम्ही दोघींच्या दोघी, असं तन्वी बोलते उद्धटसारखी आणि निघून जाते. आता कल्पनाताई पूर्णा आजीला म्हणतात, पूर्णा आई तिने एक तर तुम्हाला चुकीची गोळी दिली आणि ही तिला साधी गोष्ट वाटते आणि ती जर तर तुम्हाला सॉरी पण म्हणली नाही, काय पद्धत आहे तिची ही वागायची. मग पूर्णा आजी म्हणतात, ती चुकीची आहे ना कल्पना, तो तिला वाटलंच नाही की ती चुकले म्हणून, पण काहीतरी वेगळाच विचारात होती ग ती, काय करत असेल एवढाही विचार, काय ग कल्पना, तिला काय प्रॉब्लेम झाला असेल का ग. कल्पनाताई म्हणतात, जाऊ दे तुम्ही आधी गोळी घ्या बरं पूर्णा आई दुपारची. आणि त्या गोळी देतात पूर्णा आईला, पण त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं तन्वीचं आणि त्यांना आता पटतंय की अर्जुन आणि सायली जे बोलतात ते खरं आहे. आता इकडे बँकमध्ये C C T V footage एका माणसाने आणून दिलेत. मग आता तो सांगतो, सर या लोकांचे व्यवहार कधी झाले काय झाले ते काय माहीत नाही, पण या अकाउंटमध्ये व्यवहार रेग्युलरली होत होते आणि हे सगळे त्याचे फुटेज आहेत. आता C C T V footage बघतोय बरं का अर्जुन, आणि तिथे ना मैपतचा गुंड आहे, तो येतोय बँकमध्ये, तो त्या फुटेजमध्ये दिसतोय आणि अर्जुनला लगेच लक्षात येतं तो गुंड मैपतचा आहे आणि त्याने तो C C T V footage zoom करायला सांगितलाय मॅनेजरला आणि पॉज करायला सांगतो तो. आणि आता अर्जुन सायली एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात, यस, जे पाहिजे होते ते मिळाले. आणि हा भाग त्यांनी इथेच संपवलाय. आता पुढच्या भागामध्ये त्यांनी दाखवलंय, आता सायलीला अर्जुन म्हणत असतो, आपण बाहेर गेल्यावर आपल्याला मैपतचा एक ठाम पुरावा सापडला, महिपत आणि विलासचा एक कॉन्ट्रॅक्ट प्रूफ सापडले आणि ते पैसे मैपतने दिले कोर्टात, हे सिद्ध झालं की साक्षी तर अडकणारच. मग सायली म्हणते, तुमच्या पुराव्याच्या चेनमध्ये आणखीन एक पुरावा मिळालाय बरं का तुम्हाला. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली. मग आता अर्जुन कल्पनाताईंना सांगत असतो, उद्या काय आहे हे तुमच्या लक्षात आहे ना, उद्या अश्विनचा वाढदिवस आहे, असे प्रतापराव अर्जुनला उत्तर देतात आणि म्हणतात, घरच्यांचा वाढदिवस आहे असं कोणी विसरतं का. मग सायली सहज म्हणते, हो ना बघा आपण बाहेरून केक मागवायचा. आता कल्पनाताई आणि सायली दोघी सोबत बोलतात की त्याला तर घरचा केक आवडतो. आता बघा हा कल्पनाताई आणि सायली बोलत जरी नसले तरी त्या दोघींचे बॉन्डिंग बघा किती क्लोज आहे ते.
तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेला तुम्ही असेच भरभरून प्रेम देत राहा आणि असेच भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.